मध्ये राहणारा कोळी हा महादेव कोळीच आहे आणि ब्रिटिशकालीन आणि निजामकालीन नोंदी सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. बापाकड जातीचं प्रमाणपत्र असताना, बापाकड वैधता प्रमाणपत्र असताना मुलाला का देत नाही? या जाचक अटी फक्त मराठवाड्यातल्या लोकांनाच का लावल्या जातात? आणि तिकडचे जे पंचवीस आमदार आहेत आणि चार खासदार आहेत खासदार आहेत ते मराठवाड्यातली लोकसंख्या गृहीत धरूनच ते प पंचवीस आमदार आहेत. जर आमची पंचवीस आम इथली जर लोकसंख्या जर घटवली तर ते बारा आमदार आणि दोन खासदार कमी होतील. इथले ग्राह्य धरूनच ती खासदार आणि आमदार आहेत, परंतु ते जाणीवपूर्वक सरकारवर दबाव टाकून आमच्या महादेव मराठवाड्यातले महादेव कोळी हे बोगस महादेव कोळी आता आमच्यावर ठपका लावला जात आहे, आमच्या मुलाबाळांचं वाटोळं होतंय. साहेब, आमची विनंती आहे, जोपर्यंत आम्हाला इथं प्रशासन लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही. आणि येणाऱ्या दोन महिन्यात येणाऱ्या दोन महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे. आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाण्यात आमच्या समाजानं बुडवलाय. विधानसभेला सुद्धा आम्ही बुडवल्याशिवाय राहणार नाही, हे दखल घ्या. जोपर्यंत आम्हाला इथला डेप्युटी कलेक्टर कलेक्टर येऊन लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही. मृत्यू सुद्धा आम्हाला आला तरी बेहतर.
या मराठवाड्यामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी या असणाऱ्या समाजाच्या नोंदी या असणाऱ्या मराठवाड्याच्या ठिकाणी इंग्रज सरकारच्या असणाऱ्या कायद्यामध्ये किंवा असणाऱ्या निजाम सरकारच्या असणाऱ्या कायद्यामध्ये त्याच्या नोंदी असणाऱ्या गॅजेटमध्ये आहेत, शासनाच्या असणाऱ्या जनगणना यादीमध्ये आहेत. असून सुद्धा देखील या मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी या समाज बांधवावर आत्तापर्यंत गेल्या पन्नास साठ वर्षापासून अन्याय होत आला आहे आणि आम्ही वेळोवेळी मागण्या केल्या असताना सुद्धा देखील हे सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आमचे असणारे बांधव एक एक जण असणारे जे कोण डॉक्टर होत आहेत, कोण इंजिनियर होण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांना असणारं कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी वैधता मिळत नाही. नोकरी कर्मचारी लागला तर त्याची वैधतेच्या नावाखाली त्याला असणारं काढून टाकलं जातं. अनेक असण्या प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी असतात. मुलं शिकत असताना त्यांना देखील शिक्षणासाठी कसल्या प्रकारची गव्हर्नमेंट त्या ठिकाणी सवलत देत नाही. मधुकर पिचड, गोविंद गारे हे लोक कोळी असून सुद्धा देखील त्यांना महादेव कोळी प्रमाणपत्र दिलं जातं आणि आमच्या असणाऱ्या कोळी समाजाच्या बांधवाला मात्र मराठवाड्याच्या विस्तारित क्षेत्रातील बांधवांना महादेव कोळी असून सुद्धा देखील हे महादेव कोळी नाहीत, हे बोगस आहेत, अशा प्रकारचं आमच्यावर लांछन लावलं जातं, आम्हाला वेळोवेळी छेडलं जातं. म्हणून मधुकर पिचड, गोविंद गारे ह्या लोकांच्या असणारे कोळी नोंदीवरून महादेव कोळी जर प्रमाणपत्र भेटत असतील तर आमच्या समाज बांधवाला महादेव कोळी ह्या नोंदीवरून महादेव कोळी प्रमाणपत्र भेटलं पाहिजे, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि सरकारने आता लवकरात लवकर जी आर काढावं ही अशी असणारी विनंती या ठिकाणी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून व्यक्त करत आहोत. मी चंद्रहास रामचंद्र सकल आदिवासी कोळी समाज संघटनेच्या वतीनं मराठवाड्यामध्ये.